नमस्कार, Swaras Art आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात आजी पणजीच्या काळातील विस्मृतीमध्ये गेलेला अतिशय चविष्ट खूप पौष्टिक असा एक पदार्थ, तो म्हणजे उपजे किंवा upaje ह्याची रेसिपी. उपजे हा एक खूप पौष्टिक असा खाद्यपदार्थ आहे. नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या हलक्या फुलक्या जेवणासाठी तुम्ही उपजे बनवू शकतात. चविष्ट अशी रेसिपी आहे. हे उपजे आजी का बनवत होत्या आणि आता हा काळाच्या ओघात का मागे पडत चालला आहे ह्याचं तुम्हाला कारण देखील मी सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उपजे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदळाची चुरी किंवा तांदळाच्या बारीक कण्या. हे बघा, तांदळाच्या अशा बारीक कण्या मी घेतल्या आहे. दुकानामध्ये बरेच वेळा तांदळाची कणी विकत मिळते, पण नाही मिळाली तर तुम्ही घरचेच घरगुती जे तांदूळ आहे ते कोरडेच मिक्सरला पल्स मोडला किंवा मिक्सर चालू बंद करत फिरवून घ्या, छान अशी कणी तयार होते. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला तांदळाची कणी घालायची आहे. यामध्ये पाणी घालू आणि दोन पाण्याने ही कणी स्वच्छ आपण धुवून घेऊया. हे बघा, तांदळाची कणी पाण्याने स्वच्छ धुवून झाली. आता इथे चाळणीवर आपण ही निथळवून घेऊया. साधारण पाच मिनिटांसाठी ही तांदळाची चुरी किंवा ह्या कण्या आपण अशाच चाळणीमध्ये निथळत ठेवूया. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दीड टेबलस्पून चना डाळ आणि दीड टेबलस्पून शेंगदाणे. शेंगदाणे आणि चना डाळ मी पाण्याने स्वच्छ धुवून साधारण तीन ते चार तासासाठी भिजत ठेवली होती. ह्या डाळीची आणि ह्या शेंगदाण्याची चव उपज्यांमध्ये खूप मस्त येते. बरेच जण ह्या चना डाळीबरोबरच साल नसलेली बिनसालीची उडीद डाळ देखील भिजवून घालतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये डाळी घालू शकतात आणि तुम्हाला जर चण्याची डाळ सहन होत नसेल तर याऐवजी भिजवलेली मूग डाळ देखील वापरली तरी चालेल. डाळ घालण्याचा उद्देश हा असतो की मध्ये मध्ये ती छान अशी ठसठशीत लागते आणि उपजे खायला खूप मस्त लागतात. त्यामुळे डाळ आवर्जून घाला. कुठली घालायची हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. पारंपरिक पद्धतीमध्ये तर चणा डाळच घालतात. फोडणीसाठी इथे मी साधारण तीन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी नीट तळतळली की दोन सुक्या लाल मिरची, चवीनुसार हिरव्या मिरचीचे तुकडे घालू. आता यामध्ये पाव टीस्पून हिंग, एक टीस्पून हळद घालूया.
सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि ही धुवून निथळवलेली तांदळाची चुरी. आता मंद आचेवर आपल्याला ही तांदळाची चुरी पाच मिनिट भाजून घ्यायची आहे. आपण ही तांदळाची चुरी भाजतो तोपर्यंत बाजूच्या गॅसवर दोन वाट्या पाणी देखील गरम करायला ठेवलं आहे. हे उपजांमध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. जेवढी कणी घेतली त्याच्या दुप्पट मी पाणी घेतलं आहे. तांदळा तांदळानुसार पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं, पण चुरी ही मऊ शिजायला हवी आणि तेवढीच मोकळी देखील राहायला हवी. पूर्वीच्या काळी वर्षभराचे तांदूळ साठवताना तांदूळ सुरुवातीला चाळून घेतले जात असत आणि त्यामधून तांदळाची ही जी चुरी आहे किंवा तांदळाच्या ह्या ज्या कण्या आहे ह्या वेगळ्या केल्या जायच्या, कारण ह्या कणीला लवकर कीड लागतं म्हणून ती अख्ख्या तांदळामध्ये ठेवायचे नाही. मग ह्या कणीचं काय करायचं, तर आजी पणजी ह्या कणीचा देखील एकही कण वाया न जाऊ देता ह्या प्रकारे उपजे किंवा तांदळाची उसळ अशा विविध पद्धतीने ह्या कण्या खर्च करायच्या. बऱ्याच ठिकाणी याचं पीठ दळून भाकरी वगैरे बनवल्या जायच्या, पण विदर्भामध्ये भाकरीची प्रथा जास्त नव्हती, त्यामुळे ह्या प्रकारे उपजे किंवा तांदळाच्या कण्या आवर्जून बनवल्या जायच्या. न्याहारीचा हा एक मस्त प्रकार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फोडणीमध्ये कांदा आणि विविध भाज्या देखील घालू शकतात. आज मी तुम्हाला अगदीच पारंपरिक पद्धतीने बनवलेली साधी सुटसुटीत अशी रेसिपी दाखवली आहे. हे बघा, तांदळाच्या कण्या मी पाच मिनिटांसाठी भाजून घेतल्या. खूप खमंग सुगंध याचा येत आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूया. आता हे भिजवलेले शेंगदाणे घालू, भिजवलेली चना डाळ, चवीनुसार मीठ घालूया, अगदी चिमूटभर साखर. साखर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आता यावर झाकण ठेवू आणि मंद आचेवर ही तांदळाची चुरी किंवा तांदळाच्या कण्या व्यवस्थित शिजेपर्यंत आपण हे शिजवून घेऊ. मध्ये मध्ये झाकण उघडून बघा आणि पाणी कमी वाटत असेल तर थोडं थोडं पाणी घाला. गरम पाणी अजून थोडंसं बाजूच्या गॅसवर केलेलं ठेवा. ही जे उपजे आहे हे मऊ शिजलेले असतात पण तेवढेच मोकळे देखील असतात. एक वेळा बघूया. बघा ह्या कण्या किती छान फुलल्या.
अजून थोडं शिजायला हवं, जरा जास्त कणी वाटते आहे. पुन्हा झाकण ठेवू आणि दोन मिनिटांसाठी हे अजून शिजवून घेऊ. हे बघा, दोन मिनिटांसाठी मी अजून हे उपजे शिजवून घेतले आणि आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे. आणि या झाकलेल्या कढईमध्ये साधारण पाच मिनिट वाफेवर फक्त आता हे असंच आपल्याला झाकून ठेवायचं आहे. गॅस पूर्णपणे बंद करा, म्हणजे वाफेने देखील हे उपजे छान असे शिजतील आणि मोकळे असे होतील. खूप वेळ जर शिजवलं तर हे मोकळे राहणार नाही, चिकट होतील. त्यामुळे ह्या प्रकारे आपल्याला झाकण बंद ठेवून हे वाफेवर होऊन द्यायचे आहे. हे बघा, साधारण पाच मिनिटांनंतर आता आपण हे काढून बघूया. छान मस्त याला वाफ आली आहे आणि बघा किती मऊ हे उपजे शिजले आणि तेवढेच मोकळे देखील आहे. ह्या उपज्यांची चव भाताप्रमाणे अजिबात लागत नाही, कारण आपण हे छान तेलावर भाजून घेतलेले असतात. वेगळीच चव ह्याची लागते आणि खूप मस्त असे लागतात. बघा, छान मोकळा असं झाला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालू. गरमागरम खूप चविष्ट आणि पौष्टिक असे आजी पणजीच्या काळातील काहीसे विस्मृतीमध्ये गेलेले तांदळाच्या कणीचे उपजे तयार आहे. यावर अजून थोडी कोथिंबीर आणि किसलेलं सुकं खोबरं घालून सर्व करूया. विदर्भामध्ये पूर्वी ओल्या नारळाचा वापर फार होत नव्हता, त्यामुळे पोह्यांवर किंवा ह्या उपज्यांवर, उपमावर देखील असं सुकं खोबरं घालून देण्याची पद्धत होती. आता सर्वत्रच ओलं नारळ मिळतं, त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावर खोलेलं ओलं नारळ देखील घालू शकतात. कुठल्याही पद्धतीने करून बघा. ह्यावर तुम्ही लिंबू पिळून खा किंवा घरच्या गोड दह्याबरोबर, अगदी लिंबाच्या गोड लोणच्याबरोबर खायला देखील उपजे मस्त लागतात. सकाळी नाश्त्यासाठी हा खूप मस्त पर्याय आहे. तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये देखील देऊ शकता, ते देखील खूप आवडीने खातील. संध्याकाळी जर फार भूक नसेल, काही जास्त खायची इच्छा नसेल, वेगळं काहीतरी खायचं असेल तर झटपट हे उपजे खाऊन बघा. आपल्या आजी पणजींनी अतिशय काटकसरीने अन्नाचा एकही कण वाया न जाऊ देता असे सोप्या पद्धतीने बनवलेले हे विविध असे खाद्यपदार्थ आपल्याला करून खाऊ घातले आहे. आणि ह्या पदार्थांची ओळख आपल्या भावी पिढीला देखील व्हावी, ह्या ज्या पौष्टिक रेसिपी आहे ह्या काळाच्या ओघात मागे पडू नये म्हणून केलेला हा छोटासा प्रयत्न आहे. ह्या आधी तुम्ही उपजे खाल्ले आहेत का, आणि खाल्ले असतील तर तुमच्याकडे उपजे कशा प्रकारे बनवतात किंवा तुम्ही याला काय म्हणतात हे मला कमेंट करून कळवा. तुम्ही ह्या तांदळाच्या कण्यांपासून अजून कुठले कुठले पदार्थ बनवतात ते देखील मला कमेंट करून कळवा.
आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.